ऊस उत्पादक शेतकऱ्याचा ऊस कारखान्याच्या काट्यावर जातो. शेतकऱ्यांची मागणी मागील 10 वर्षापासून आहे की आम्ही खाजगी प्रायव्हेट काट्यावर ऊसाचं वाहनाचं वजन करतो, पण त्याला ते परवानगी देत नाही. का परवानगी देत नाही? खासदार साहेब, आज तुम्ही भाषणात सांगा तुमच्या उमेदवाराला की शेतकऱ्यांच्या ऊसाचा वजन काटा खाजगी काट्यावर करा. मित्रांनो, 12 टन जर ऊस भरला तर त्याचं वजन 11.5 टन भरते, म्हणजे 500 किलो, अर्धा टन याचा घोटाळा हा चेअरमन करतो, उमेदवार करतो. कोटीच्या पुढच्या ठेवी आहेत. ऊस उत्पादक शेतकरी असतील तर त्यांनी सांगावं की मागच्या 10 वर्षात त्यांनी व्याज दिलं का? कोण आहेत का ऊस उत्पादक शेतकरी? त्यांनी सांगावं, ताई सांगा, व्याज दिलं का? मग खासदार साहेबांना विचारा, खासदार साहेब त्या चेअरमनला सांगा व्याज द्या, शेतकऱ्यांचं व्याज द्या. का व्याज तुम्ही ठेवले रोखून?